पोलीस बंदोबस्तात कोळगाव स्टँडवरील अतिक्रमणावर प्रशासनाचा हातोडा. कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथील जुन्या ST स्टँडसमोर अनेक वर्षांपासून व्यावसायिक गाळेधारकांनी जाणीवपूर्वक मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केले होते. अतिक्रमणाचे प्रमाण इतके मोठे होते की यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण होत होता. ग्रामपंचायत कार्यालयाने गाळेधारकांना वेळोवेळी तोंडी समज देऊन नोटीसही बजावली होती, पण याचा परिणाम शून्य होता. परंतु ग्रामपंचायत कार्यालयाने शासनाच्या वतीने रीतसर मोजणी करून सर्वांना नोटीस बजावली व आपण होऊन अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले गेले. या आवाहनाला काही अंशी प्रतिसादही मिळाला. परंतु बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:30 वाजेपासून JCB machine breaker व ट्रॅक्टरच्या साहाय्याने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. यामध्ये किरकोळ वाद वगळता दिवसभर शांततेत अतिक्रमण काढण्यात आले. संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसह सर्व यंत्रणा राबत होती. या चौकात काही वर्षांपूर्वी ST गोल फिरून वळून जात होती, अशी ग्रामस्थांमध्ये चर्चा चालू होती. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच, गावचे पोलीस पाटील दिवसभर स्टँडवर ठाण मांडून होते. चौक पुन्हा पूर्ववत मोकळा झाल्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.